नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर अंदाज सांगा शेतकऱ्यांना.
आज आहे 17 सप्टेंबर 2024.
हा.
शेतकऱ्यांना म्हणा आणखीन 3 दिवसात शेतीचे काम करून घ्या. सोयाबीन काढायची तर काढा, झाकून ठेवा, कारण की 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात जोरात पाऊस पडणार आहे.
हा सर.
तो पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे.
हा सर.
म्हणजे 20 तारखेला होईल पूर्व विदर्भात सुरुवात, थोडी नाशिकड पण होईल.
हा.
21ला तर पश्चिमकडे येईल, मराठवाड्याकडे येईल, मग तिथून मग सुरुवातच होईल मग 21 पासून सगळीकडे.
हा म्हणजे शेतकऱ्यांना सर म्हणजे 21 सप्टेंबर पासून तर 2 ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस राहणार आहे. म्हणजे यामध्ये काही गॅप नाही राहणार का?
नाही आपण
हा म्हणजे शेतकऱ्यांना सर म्हणजे काही जिल्ह्यांना जास्त पाऊस असा काही अलर्ट आहे का म्हणजे?
मराठवाडा आणि विदर्भात जास्त पडणार आहे. तसं तर सगळीकडेच पडणार आहे.
हा.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी 3दा पाऊस पडून जाणार प्रत्येक गावाला.
हा प्रत्येक गाव तीनदा पाऊस पडून जाईल.
हो, प्रत्येक गावाला. समजा तुमचं एक कोणतं गाव आहे?
आमचं बुलढाणा जिल्ह्यातील गाव आहे सर, म्हणजे एक राणांत्री म्हणून.
हा, तर तुमच्या गावाला 3 वेळेस पाऊस येऊन जाणार ह्या 2 तारखेपर्यंत.
हा सर, म्हणजे शेतकऱ्यांचा असं यावेळेस असं म्हणणं आहे की आता आपली सोयाबीन 20 तारखेपासून किंवा 21 तारखेपासून म्हणजे सोंगणीच किंवा काढणीच येणार आहे.
हम्म.
हा आता मग
मग त्याच्या पावसाचं सापडणार आहे सगळ्या सोयाबीन.
हा परंतु असा काही गॅप भेटेल का म्हणजे थोडासाही क्षणभर?
नाही भेटणार.
नाही का? म्हणजे एक चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडेल सर या या.
हा, जोरात पडणार आहे, वडील नाले वाहणार आहे.
हा बरोबर ढग साहेब. आणि काही म्हणजे जिल्ह्यांना म्हणजे विदर्भात आणि मराठवाड्यात जास्त पाऊस असणार आहे. तसंच.
मराठवाड्यात जास्त राहणार.
बरं बरं.
सगळीकडेच थोडं थोडं जास्तच पडत जाणार आहे ते.
बरं बरं. हा जो पाऊस असेल सर हा परतीचा पाऊस असेल का?
हो, याच्यानंतर पण परतीच आहे आता.
हो का, बरं बरं. हा म्हणजे ढग साहेब नक्कीच या 3 दिवसात जेही शेतकरी रेकॉर्डिंग ऐकत असतील ते कामही करून घेतील नक्कीच.
हो, कारण की त्यांना म्हणा 20 पर्यंत काढून झाकून लावून ठेवा.
हा म्हणजे जेवढेही शेतकऱ्यांचे आलेले असतील त्या शेतकऱ्यांचे यामध्ये नुकसान वाचेल किंवा जर काही भागातील कमी पाऊस पडला तर त्यामुळे वाचून जाईल. म्हणजे नुकसान बी देखील होऊ शकते या पावसात.
हो ना.
हा सर, हा चालेल सर, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपले अंदाज आपल्या शेतकऱ्यांना अशीच मदत करत जा सर, म्हणजे हवामानात जेव्हा बदल झाला तेव्हा.
ठीक आहे.
हो सर, चालेल सर, ठेवतो, धन्यवाद.